हॅलो, यूट्यूबच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि I know ज्यांनी कोणा इंस्टाग्रामवरचा ब्लॉग नसेल बघितला, मिनी ब्लॉग, त्यांना हे अचानक मला असं बघून थोडं सरप्रायझिंग वाटलं असेल की ओ हिनं काय केलं, अर्थातच काय अवतार केला, किंवा काही लोकांचं असं होईल की वाव छान आहे हे सगळं. तर मला असं मी मुद्दामहून तो ब्लॉग टाकला होता आणि त्याच्यावरती कमेंट करा, छान पॉझिटिव्ह पण कमेंट करा किंवा तुम्हाला कसं वाटलं अशा कमेंट करा, या अर्थाचं मी स्वतः क्वेश्चन केलं होतं. सो तुमच्या निगेटिव्ह कमेंट असतील, पॉझिटिव्ह कमेंट असतील, तुमचे जेही फीडबॅक असतील ॲज अ इन्फ्लुएन्सर मला ते नेहमीच मान्य असतात. मी कधीच असं नाही म्हणत की तुम्हाला जे चांगलं वाटतंय, मला जे चांगलं वाटेल तेच तुम्ही बोला. As a person to person प्रत्येकाचे जे व्ह्यूज असतात, दृष्टिकोन म्हणतो आपण त्याला, तो वेगळा असू शकतो. आता सिम्पलमध्ये मला कधी ना कधी असं छोटे हेअर्स करायचे होते, कारण माझे हेअर्स पहिलेपासून खूप वाढतात. मला माहिती आहे की नेक्स्ट मंथ एक 2 महिन्यांमध्ये ते पुन्हा वाढणार आहेत आणि मला करायचा होता हा लुक. आणि मी जसं की त्या ब्लॉगमध्ये मेन्शन पण केलं की मला हिंमतच होत नव्हती. मी 2-3 वेळेस गेली आणि पुन्हा उठून आली की हा विचार करून की कोण काय म्हणेल, की मला खरंच चांगलं दिसेल का, मला ते सूट करेल का, आणि जर नाही दिसलं तर. पण मनामध्ये कुठेतरी असं होतं की नाही, मला मला करायचं यार. म्हणजे शॉर्ट हेअर्सवाल्या मुली बघितल्या ना की असं व्हायचं, कसले बिंदासपणे यार करून टाकतात केस कट, आपल्याला का निघता येत नाही याच्यामधून बाहेर. किंवा आपण जेव्हा स्टक असतो एखाद्या थॉटमध्ये की मला असं छान दिसतं, तर आपण का स्टक राहतो. म्हणजे सिम्पल त्या ब्लॉगमध्ये पण मी म्हटलं की बदल हा निसर्गाचा नियम आहे. माणूस त्याच्या वेळेनुसार, त्याच्या अवतीभोवतीच्या लोकांनुसार किंवा सिच्युएशन वाईज बदलत असतो आणि तो बदल खरंच गरजेचा असतो सर्वाईव्ह करण्यासाठी. सिम्पल वेमध्ये की जेव्हा आपण अन्न, पाणी, निवारा ह्या गोष्टींसोबत जेव्हा आपण आपल्या लुक्सवरती काम करत असतो कधी कधी की हां मला फिट राहायचं आहे, मला छान राहायचं आहे, मला अपडेटेड राहायचं आहे. सो ज्याची त्याची चॉईस असते ही की कसं, म्हणजे ब्युटी डझंट फिट इन असं पर्टिक्युलर याच्यामध्ये नाही बसवू शकत आपण ब्युटीला. मी असं नाही म्हणत की हे ब्युटी आहे. सो ज्याच्या त्याचा दृष्टिकोन जो ब्युटीचा आहे, कॉन्सेप्ट जे आहे ब्युटी डिसाईड करण्याची, डिफाईन करण्याची, ती खूप वेगळी आहे. सो म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, तसं व्यक्ती तितकी मतं असं आपण म्हणू शकतो. त्या ब्लॉगमध्ये जेव्हा मी कमेंट्सबद्दल विचारलं, I can't believe की इतक्या कमी वेळामध्ये जवळपास इतक्या लोकांनी त्याच्यावरती रिस्पॉन्स केला आहे आणि स्टील मला पर्सनली मेसेजेससुद्धा केलेले आहेत की म्हणजे खूप छान छान कमेंट्स आहेत की छान दिसते आणि सरप्रायझिंग होतं हे, कारण मी कुणालाही न विचारता डायरेक्ट जाऊन कट करून आली आणि माझं स्वतःचं पण असं डिसाईड नव्हतं. माझं एक शूट झालं वरती एका ठिकाणी आणि शूट झाल्यानंतर छान मी तो व्लॉग तो टाकेल पण शूट की कशाचं शूट केलं होतं आणि तेव्हा माझे केस केवढे होते. खाली आल्यानंतर माझ्याकडे थोडासा वेळ होता आणि सहज समोर बघितलं तर सलून होतं आणि मी म्हटलं एवढा का विचार करते? म्हणजे एखादी गोष्ट बऱ्याचदा आपण पकडून ठेवतो आणि लोक ते आयुष्यामधून निघून जातात यार, केसांचं काय आहे? मग मी म्हटलं की ठीक आहे, रिग्रेट करण्यापेक्षा आपल्याला जर वाटतंय ना की एकदा तरी हेअरकट करायचं आहे, पडतील, जर नाही चांगले दिसले तर स्टील नको दिसू देत. म्हणजे मी मरणार आहे का नाही चांगलं दिसलं तर? अजिबात नाही. किंवा माझ्या चांगल्या न दिसण्यानं कुणाला फरक पडणार आहे का? नाही पडणार. मग माझी जी इच्छा आहे की मला ते करायचं आहे, ते मी का नाही पूर्ण करावं? आणि then आज कुछ तुफानी करते हे या आविर्भावात आतमध्ये गेली, त्याला म्हटलं कापून टाक केस. त्याने असं थोडेसे घेतले, एवढे नाही नाही म्हटलं अजून. मग नंतर तो म्हटला एवढे, म्हटलं हां एवढे एवढे कर. मग त्याला मी एक दोन आणि त्याला 4 वेळा चांगलं दिसेल ना रे बाबा, मी स्वतःचा. आणि पुन्हा नंतर मी स्वतःच, तो मला म्हणायचा मॅम तुम्ही काही केलं तरी ते चांगलं, म्हणजे डिपेंड ते तुम्हाला कसं वाटतंय त्यावरती. काही केलं तर जर नाही आवडलं तर ते तुम्हाला नाही आवडणार, तर केलं आणि तुमचं असं असेल की नाही मला करायचं तर ते आवडणार. आणि मला ते पटलं की येस, जर झाल्यानंतर जर मी काही करू शकते का? नाही करू शकत, कारण ऑलरेडी कट झालेत ते. आता ह्या केसांमध्ये एक्सटेन्शन लावून मी त्यांना असं मोठं करून दाखवू शकते किंवा वाढलेले केस कमी करू शकते, बट ॲक्च्युअलमध्ये जे कट केलेत त्यांना नाही, जेव्हा वाढतील तेव्हा वाढतील. आणि मला हे पण माहिती होतं की रिॲक्शन अशा सरप्रायझिंग असणार आहेत. कशाला कापले, लोकांचे केस वाढत नाहीत, एवढे चांगले केस, बट माझे वाढतात मला माहिती आहे. आणि स्टील हे मला आवडलं, मला छान वाटलं आणि खूप चांगल्या चांगल्या <laughs> कमेंट्स आल्या की अशी दिसतेस. माझ्या भावाने तर मेसेज केला की 90ची वर्षा उसगावकर दिसते आणि खूप छान वाटलं. खूप चांगले कमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट्स पण मला मेसेजमध्ये आल्या. कमेंटमध्ये बऱ्याचदा आपले फॉलोअर्स कमेंट न करता खरंच काही त्यांना वाटतं तो रिव्ह्यू मेसेजमध्ये करत असतात. आणि कदाचित हीच अचिव्हमेंट आहे की ते लोकं मला त्यांचं मत ट्रूली जे पण काही आहे ते विदाऊट फिल्टर मला ते सांगतात. तर त्याच्यामध्ये असं पण होतं की तू पहिलीच छान दिसत होती. <laughs> मग मी क्वेश्चनवर क्वेश्चन केला की पहिलीच छान दिसत होती, मग आता नाही दिसत आहे का? नाही नाही ताई, तू आताही छान दिसतीयस, पण पहिली खूप छान दिसत होतीस. मी म्हटलं ठीक आहे, आता बोर झालं, एवढे मोठे केस पहिलेपासून कंटिन्यू म्हणजे ते करून करून सगळं असं सेम लुक ठेवून आता मला बोर झालं. म्हटलं चलो काहीतरी चेंजेस पाहिजेत ना आयुष्यामध्ये. माणसं आपण रोज एक भाजी खातो का? नाही खात. काही ना काही बदल म्हणून आपण काही ना काही करत असतो. पण लुक्सच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे सूट करते तर आपण असेच कपडे घालायचे, आपल्याला हेच कलर छान दिसतात, आपल्याला हे कलर छान नाही दिसत, आपल्या बॉडीला हे वाला सूट नाही करत, ते वाला सूट करतं, मग आपण तेच करायचं. कोणीतरी आपल्याला म्हणतं छान नाही दिसत आणि आपण ते बंद करतो करायचं. नो, त्याला ते तुमच्यावरती छान नाही वाटलं, that doesn't मीन की ते चांगलं नाही वाटत. ते चांगलं वाटणारा एक वेगळा ऑडियन्स आहे आणि नाही वाटणारा एक वेगळा ऑडियन्स आहे. ह्या दोघांच्या मिक्सअपमध्ये तुम्ही किती त्या गोष्टी पॉझिटिव्हली घेता ते मॅटर करतं.
आणि ठीक आहे, ज्या नाही आवडलं त्यांचं पण ॲप्रिशिएशन की त्यांना मोठे केस आवडत असतील आणि सिम्पली मलाही मोठे केस आवडतात म्हणून ते इतके दिवस मोठे होते, पण फॉर अ चेंज मी ते करून टाकले की ठीक आहे. सो असो, तुमच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही कमेंट्सचा रिस्पेक्ट असेल, होता, आहे. आणि तर ज्यांना वाईट वाटतंय की का हिनं असा मूर्खपणा केला आहे किंवा का अवतार केला आहे, त्यांच्यासाठी की ठीक आहे, मला करायचं होतं ते म्हणून मी केलं आणि ते होईल ठीक. कदाचित असं होईल की तुम्हाला मला बघण्याची सवय नाही आहे असं मोठ्या केसांमध्ये, ताईला एकदम असं सोजवळ छान सिस्टमॅटिक आहे, सिम्पल गर्लसारखं बघायची सवय, त्यामुळे तुम्हाला हे असं लगेच ॲक्सेप्ट नाही होणार. सो होऊ शकतं नंतर कदाचित असंच बघायची सवय लागेल. आणि मलाही कदाचित हे कंटिन्यू असं वाटलं की हां, हे असंच केस मी कॅरी छान करू शकते तर मी असंच ठेवेल, अजून कमी करेल, किंवा कदाचित मला वाटलं की नाही जरा वाढवायला पाहिजे, पहिलं छान होतं तर मी ते वाढवेल. ठीक आहे, होणाऱ्या गोष्टी आहेत यार. So take it easy. ज्यांना कट करायचं त्यांनी करून टाका. बऱ्याचदा होतं की हे कपडे छान नाही दिसत, नको घालायला. नाही, तुम्ही जर स्वतःहून ठरवलं स्वतःकडे बघून की नाही मला हे छान दिसते. बऱ्याचदा असं होतं की लोकं समोरून नाही काय काय बोलत. आता मी जेव्हा पास होत होते कॉलनीमधून किंवा जिकडून माझ्या फ्रेंड्समधून इकडून तिकडून, तेव्हा रिॲक्शन्स अशा तोंडावरती येतात ना की हां कशाला कापलेस, म्हणजे छान दिसते बट नव्हते कापायला पाहिजे, बट ठीक आहे. आणि then पुन्हा पाठीमागे होतं ना असं की काही येडे काही, कसले मोठे केस होते, केवढे छान केस होते. आणि ॲक्च्युअलमध्ये अजून एक प्रॉब्लेम होता माझ्या केसांचा तो की माझे केस ट्रीटमेंटेड हेअर्स होते. मी ॲक्वा ट्रीटमेंट, स्ट्रेटनिंग, केराटिन खूप सारे केले. माझे ॲक्च्युअल कर्ली केस आहेत हे जे असे आहेत ते, आणि ते खूप डॅमेज झालेले, असे बर्न झाल्यासारखे. मग रोज त्यांना प्रॉपर स्ट्रेट करावं लागायचं कुठे जाताना, नाही तर मग ते मधले एवढे कर्ली दिसायचे, बाकीचे असे स्ट्रेट, आणि ते छान नाही वाटत होतं. मग मी विचार केला की आताची जी ग्रोथ होईल केसांची ती नॅचरल व्हायला पाहिजे, आणि खूप जास्त केस माझे गळत पण होते असं, ठीक आहे, हेअरफॉल खूप जास्त होता. मग म्हटलं की चलो नंतर जाऊन अख्खं टकलं होण्यापेक्षा आत्ता एवढे कट उडवून टाकूयात आपण आणि वाढतील मग. सो पुढे जाऊन त्या गोष्टीचा साईड इफेक्ट होण्यापेक्षा काही काही गोष्टी आपल्याला आत्मसात कराव्या लागतात, काही गोष्टी आपल्या चांगल्यासाठीच्या पण असतात आणि आवडीसाठीच्या पण असतात, आणि ते जास्त मॅटर करतं. सो साचेबद्ध आयुष्य जगणं खरंच बंद करा. असं नाही म्हणत आहे की तुम्ही पण माझ्यासारखे केस कापून टाका, तुमचे वेगळे काहीतरी थॉट्स असतील. माझा थॉट हा होता की हां मला करायचं होतं कधी कधी, इवन तुम्ही त्यात पण शेअर केलं की मला टक्कल पण करायचं एकदा. आणि मी म्हणजे बऱ्याचदा स्वतःला फिल्टर लावून पण बघितलं असो की टक्कल काढल्या गेल्यानंतर कसं मी दिसेल, आणि हे अरे मी छान दिसेल <laughs> असं पण छान दिसतंय. सो ॲक्सेप्ट की हां कापलंय, मग आता जर कंटिन्यू असं म्हटलं की नाही नाही हे छानच नाही दिसत, हे छानच नाही दिसत, काय होणार आहे? तुम्ही बोलून मोकळे होणार. आणि मी इझी घेते म्हणून ठीक आहे, पण असं दुसऱ्या कोणाच्या बाबतीत जर करायला सुरुवात केली तर कदाचित समोरचा माणूस हे होईल की अरे त्याचा जो कॉन्फिडन्स लेवल असतो तो डाऊन, की अरे चांगलं नाही दिसत म्हणली ही लोकं.
आणि आपल्या म्हणजे माणसांचा जो आपण ह्युमन बिईंग्स आहोत, आपला एक प्रॉब्लेम आहे की तुम्हाला 1000 लोक छान आहे म्हटल्यानंतर जर त्या 1000मधला एक जरी तुम्हाला म्हटला की हे छान नाही दिसत, तुम्ही 100 वेळा त्याच्यावरती विचार करता की नाही दिसत आहे का? ॲज अ काउन्सिलर मी नाही विचार करत हा, मी हा विचार करते की बाकीचे 1000 चांगलं म्हटले. <laughs> सो पण होतं असं. सो जेव्हा पण आपण कुणाला स्टेटमेंट करत असतो काही गोष्टी, मी स्वतः विचारले, सो मी असं कंप्लेंट नाही करत, पण जेव्हाही कधी आपण आजूबाजूच्या लोकांना कुठल्याही गोष्टीवरती, त्याच्या बिहेवियरवरती असेल, त्याच्या कपड्यांवरती असेल, त्याच्या थॉट्सवरती असेल, नेचरवरती असेल किंवा त्याच्या राहणीमानावरती कमेंट स्टेटमेंट पास करत असतो, तेव्हा आपलं ते एक स्टेटमेंट कदाचित त्याचं ते लाईफस्टाईल चेंज करण्याचं कारण बनू शकतं बऱ्याचदा. सो विचार करून स्टेटमेंट पास करत जा. आणि ठीक आहे, ज्यांना आवडलं आणि ज्यांनी छान छान कमेंट्स केल्या त्यांच्यासाठी thank you. ज्यांना नाही आवडलं तर आता पुढचे केस पुन्हा वाढेपर्यंत तुम्हाला ते मॅनेज करावं लागणार आहे, मला असंच बघावं लागणार आहे. आणि होऊ शकतं बऱ्याचदा मला हे पण थॉट्स आले की अरे हे असं केल्यानंतर जर छान नाही दिसलं तर माझे प्रमोशन्स, माझे फॉलोअर्स. पण नो, जे माझे फॉलोअर्स आहेत ते माझ्या थॉट्समुळे किंवा माझ्या काही चांगल्या गोष्टींमुळे माझ्यासोबत आहेत आणि कदाचित हा बदल त्यांनाही आवडेल, होप सो. आणि नाही आवडला, आवडून घ्यावा लागेल तुम्हाला, कळलं तुम्हाला, कारण मला आवडले, सो तुम्ही घ्या आवडून यार. आणि हो, उद्याच्या टॉपिकमध्ये आपण इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या प्रमोशन्सच्या ॲड ज्या रिअल असतात किंवा ज्या फेक असतात किंवा जे फॉलोअर्स गेनिंग असतं याबद्दल बोलणार आहोत. सो सबस्क्राईब करून ठेवा. आणि पुन्हा एकदा मी दाखवते तुम्हाला कसं दिसते. छान दिसतंय खरं, माहिती आहे का. आणि आहे ना, मी याच्यामध्ये ना असं बेल्ट लावला होता तेव्हा पण छान दिसत होतं. मधून भांग पाडून हे पण बघितलं की तेरा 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 सुरूर किंवा असं तेरे नामाला फील येतोय का, तर तसा काही आला नाही, छान वाटलं. आणि हे रिअल हेअर्स आहेत, आता वाढतील तर ते रिअल वाढतील आणि छान असं येतंय करता ह्याचं पण स्टायलिंग. आणि हे असं केल्यानंतर तर आहे ना तुम्हाला कळणार पण नाही की ना मी केस कापले. सो मी माझे प्रमोशन्स आणि एखाद्या ह्याच्यामध्ये जर क्लायंटचं असेल की तुमचा पहिलाच लुक पाहिजे, सो ते असं करू शकते. बट हे छान आहे आणि खरंच आवडलं मला. आणि हा अजून कोणी विचारलं होतं की कट कोणता आहे, तर हे शॉर्टमध्ये लेअर कट आहे, वेगळं काय असं खूप काही वेगळं नाही केलेलं आहे. बाकी घ्या आवडून. आणि अजिबात छान दिसत नाही, बिलकुल छान दिसत नाही अशा वाल्या कमेंट करताना थोडं जरी असं केलं तर आता काय करू शकतो का, सो नका करू, घ्या आवडून.